केंद्र सरकारने मंजूर केलेल्या मनमाड, जळगाव आणि भुसावळ ते खांडवा दरम्यानच्या नव्या रेल्वे मार्गामुळे उत्तर महाराष्ट्राचं प्रवेशद्वार असलेल्या मनमाडला तर फायदाच होणार आहे. मात्र यामुळे इथल्या शेतकऱ्यांना आणि पर्यटनाला देखील याचा लाभ होईल, अशी अपेक्षा मनमाडमधल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे.
प्रत्येकाला इथून पुढे शिकण्याकरता, जाण्याकरता, प्रवास करण्याकरता, पर्यटनाकरता, प्रत्येक शेतकऱ्याकरता इथलचा जो काही व्यापारी असेल, इंडस्ट्रीज असेल, त्याला त्याचा बनवलेला उत्पादक, बनवलेला माल देशातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याकरता ही अत्यंत चांगली अल्प दरामध्ये रेल्वेची सुविधा या दोन नवीन रेल्वे लाईनी टाकल्यामुळं निश्चित होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात याचा फायदा इथलच्या सरकारी इंडस्ट्री असो किंवा इतर काही कारखानदार असो, या सर्वांना होणार आहे. तरुणांना सुद्धा बेरोजगारी बाबत त्यांना निश्चित चांगला रोजगार त्या ठिकाणी रेल्वेच्या माध्यमातून वेगवेगळे रोजगार निश्चित रोजगाराच्या संध्या उपलब्ध होतील.
मंजुरी केल्यामुळे मनमाडचं चलनवलन वाढणार आहे. मनमाडला येणाऱ्या प्रवाशांना राहण्याची व्यवस्था, लॉजिंग बोर्डिंगचा या ठिकाणी प्रभाव होणार आहे. त्याचप्रमाणे जेवणाची खानावळांना सुद्धा, हॉटेलिंगसुद्धा व्यवसाय मोठ्या जोरात होणार आहे आणि त्यानिमित्ताने मनमाडच्या व्यापारात मोठी वाढ होणार आहे. त्याचप्रमाणे जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांना या चौथ्या ट्रॅकमुळं वेळेवर पोहोचणं, वेळेवर येणं, कुठलाही डिले होणार नाही, ट्रेन लेट होणार नाही, त्यांचा प्रवास सुखरूप व सुलभ होईल. त्याचप्रमाणे मनमाडच्या आजूबाजूला जो तालुका परिसर आहे त्या परिसरातील शेतकऱ्यांना देखील याचा फार मोठा फायदा होणार आहे.